महाडमध्ये राष्ट्रवादीला जोरदार धक्का, कुसगाव बोधवाडीतील नागरिकांचा शिवसेना पक्षात प्रवेश, मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत केला शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. सुखामध्ये सगळे साथीदार असतात, अडचणीत जसा मदतीला येतो तोच खरा साथीदार, मंत्री भरतशेठ गोगावले यांचं वक्तव्य. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचं मतदान दोन दिवसांवर येऊन ठेवलं ठेपलं असताना महाड तालुक्यात मंत्री भरतशेठ गोगावले यांनी पक्षप्रवेशाचा जणू धडाकाच लावला. दररोज प्रत्येक गावातील शेकडोच्या संख्येने इतर पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश करतात. चांडवे बुद्रुक गावातील उबाठाच्या कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश, महाडमधील राष्ट्रवादीच्या असंख्य पदाधिकाऱ्यांचा आणि कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश, तसेच नाते विभागातील एका माजी सरपंचासह शिवसेना पक्षात प्रवेश असे पक्षप्रवेश घडत असतानाच बिरवाडी जिल्हा परिषद गणातील कुसगाव गावच्या बौद्धवाडीतील नागरिकांनी अखेर राष्ट्रवादीची साथ सोडत शिवसेनेचं धनुष्यबाण हाती घेतले. रात्री उशिरा हा पक्षप्रवेश सोहळा झाला. यामध्ये विश्वास सयाजी शिर्के, प्रवीण मारुती शिर्के, प्रफुल्ल मारुती शिर्के, विजय मारुती शिर्के, नितीन प्रकाश शिर्के, सचिन प्रकाश शिर्के, स्वराज शिर्के, आर्यन प्रवीण शिर्के, हर्ष विश्वास शिर्के, गौतम भागुराम शिर्के, प्रतीक गौतम शिर्के, मयूर अशोक शिर्के, महेश अशोक शिर्के, प्रमोद शिवराम शिर्के, प्रथमेश जनार्दन कांबळे, सुमेध प्रफुल्ल शिर्के, सनी सुरेश साळवी, अनिल शंकर जाधव, अक्षय अनिल जाधव, अजय अनिल जाधव, अनिकेत अनिल जाधव, वेदांत प्रमोद शिर्के, रोशन बाळाराम पवार, रोहित बाळाराम पवार, साहिल अनिल जाधव, ग्रामपंचायत सदस्य निशा प्रवीण शिर्के इत्यादींच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीला रामराम करत शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य संजय कचरे, शिवसेना विभाग प्रमुख दिलीप शिंदे, युवासेना महाड तालुका समन्वयक शेखर राखाडे, माजी पंचायत समिती सभापती सौ ममता उदय गांगण, युवासेना विभाग प्रमुख आशिष म्हस्के, बिरवाडी जिल्हा परिषद गणाच्या उमेदवार मंदाताई अवकीरकर, पंचायत समिती उमेदवार लक्ष्मण वाडकर, अख्तरभाई पठाण इत्यादी शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मंत्री भरतशेठ गोगावले यांनी मार्गदर्शन करताना आपण आमच्या अडचणीच्या काळात पक्षप्रवेश करत आहात याची जाणीव ठेवत आपल्या गावचा आणि आपल्या वाडीचा विकास केला जाईल असं मंत्री भरतशेठ गोगावले यांनी प्रवेश करताना शब्द दिला. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
चे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सगळ्यांना मानाचा मुजरा करतो. मराठी मनाचे मानवबिंदू हिंदुहृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांना वंदन करतो. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आपले नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आज आपल्या या गावामध्ये आज जो काही पक्षप्रवेश होणार आहे आणि त्या पक्षप्रवेशाच्या अनुषंगाने होणारी सात तारखेची निवडणूक, आपल्या या निवडणुकीमध्ये आपली एक इकडनं आले ना ते बिनविरोध हा ते इकडं नाही नाही का मग इथं आपला हा
धामणे पंचायत समिती. हा इकडे जा-
नाही जाधव कुठं लक्ष्मण वाडकर पंचायत समितीला आणि मंद ना तिथं मंदाताई चेतन अवकीरकर ह्या जिल्हा परिषदेला धनुष्यबाण दोघांची निशाणी आहे.
हा, मंदा चेतन
आणि थोडासा उशीर झाला, मला दिलगिरी व्यक्त करतो, पण पर्याय नाही आम्हाला. तुम्ही जेवून झालं का नाही माहिती नाही, नाही धन्यवाद. आता तुम्ही उपाशी राहिले तुमचं नंतर पोट भरून देतो, काळजी करू नका. तर म्हणजे असो, धावपळ तर आहेच. ही सहावी सभा आहे माझी. मी पहिलं तुम्हाला धन्यवाद देतो आणि आज जे काय पक्षप्रवेश करणार आहेत ते तुमचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. आता असू देत
नाव तू असेल.
म्हणजे असं म्हटलं गेलेलं आहे, सुखामध्ये सगळे साथीदार असतात, परंतु अडचणीमध्ये जे उभे राहतात ते खरे साथीदार. निवडणूक ही आमची अडचणीची असते आणि अडचणीच्या वेळेला आज जो तुम्ही पक्षप्रवेश करताय त्याबद्दल तुम्हाला मनापासून मी धन्यवाद देतो. म्हणजे आपण असं म्हटलं गेलेलं आहे, ज्याला ताण लागली त्याला पाणी द्या, ज्याला भूक लागली त्याला जेवायला द्या, ज्याचं पोट भरले त्याला पंचपक्वान्न दिलं तरी काय त्याचा उपयोग नाही. आणि म्हणून करता आज जो काय पक्षप्रवेश होणार आहे ते आमच्या या दोन्ही उमेदवारांच्या विजयाची नांदी आहे. कारण आपले लोकांची आम्ही बरेच दिवस वाट पाहत होतो आणि तुम्ही आता माझी दोन अडीच तास झाली वाट पाहताय, त्याची परतफेड निश्चित करून देऊ. व्यासपीठा उपस्थित सर्व मान्यवर, शिवसेना, आर पी आय सगळ्याच आमच्या सहकार्य करणारे. आता आपली एक मागणी आहे खांबे, तुम्ही सांगितलं का या गोष्टीची? आपले क्रा क्रांतीस्तंभाजवळ का कुठं आहे? हातात घेतलेल्या तलावाच्या सहित, त्यानंतर शाहू महाराजांचं सभागृह, त्यानंतर तो जो परिसर आहे सगळा क्रांतिस्तंभ आणि तो, कारण पुढच्या वर्षी सत्तावीसला आपलं शंभर शंभर शतक शंभर वर्ष पूर्ण होत आहे आणि त्यासाठी आमची संकल्पना आहे की अमृतसरच्या धर्तीवरती चवदार तळ्याचं पाणी पिण्यालायक करायचं आहे. जे आजूबाजूच्या बिल्डिंगीतलं ह्याचं जे काय पाणी येतं त्याला संरक्षण भिंती चारी बाजूला देऊन फिल्ट्रेशन व्यवस्थित बसवून की ते पाणी बिचारे प्रेमाने येऊन लोक आदराने बाबासाहेबांनी हात लावलाय म्हणून ते लोक उंदरीने पाणी पितात. आम्ही पाहतो काय लोक बाटलीमध्ये पण भरून घेऊन जातात. तो आमचं कर्तव्य आहे राज्यकर्त्यांचं की हे पाणी पिण्यालायक करून संपूर्ण येणाऱ्या देशातल्या महाराष्ट्रातल्या जनतेला ते आम्ही खुलं करून देतोय. तर त्यासाठी तर आम्ही करतोयच, परंतु ही जे आज तुम्ही नवीन संकल्पना आणली, चांगलं तिथं बौद्धविहार व्हावं, तर ते तर आपण आपले साहेब आहेत नगरविकास खात्याचे मंत्री, त्यांच्या फंडातून ती देण्याची जबाबदारी आज मी तुम्हाला शब्द देतोय. मंगळवार आहे, रात्रीचा दिवस आहे. दुसरा मुद्दा, जे आपल्याला एम I D सीचं पाणी तुम्हाला द्यायचं आहे, जोपर्यंत आमचं एक बंधाऱ्याचं आमची संकल्पना आहे साखळीच्या तिकडं वरच्या साईडला, पण तो होईच्या अगोदर एक तुम्हाला एम I D सीचा टॅप देऊन टेमघरपासूनचं इकडचा भाग जो आपला साखळी कुसगाव या लोकांना तुम्हाला पाणी देण्याची माझी संकल्पना आहे, ते पण करतो.
टॅप मंजूर झाले.
तुम्ही सात तारखेला आपले अमूल्य मतं आपल्या या दोन्ही उमेदवारांच्या समोरचं धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून त्यांना विजयी करावं अशी विनंती करतो. आणि तुम्हाला लोकांना सगळ्यांना माहिती आहे, काही प्रसंग असला, काही अडचण असली तर आम्ही नेहमी ठाम तुमच्याबरोबर असतो. आता शिर्के गुरुजी हे सगळी मंडळी आता आमच्यासोबत काम करतायत आपल्या खात्याच्या मार्फत, आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा मी सगळ्यांना धन्यवाद देतो आणि स्वागत करते प्रवेशकर्त्यांचं स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.